खालापूर तालुक्यातील आत्करगाव नाक्यावरील क्रिकेटच्या मैदानावर शिवजयंतीच्या आधीच्या रात्री तीनहून अधिक गोधनाची हत्या करून मांस चोरी करण्याची घटना घडली असून यामध्ये गाभण गायीचे अर्धवट वाढ झालेले गर्भ मृतावस्थेत सापडल्याने हळहळ व्यक्त होत आहे. या घटनेने मात्र परिसरात खळबळ उडाली आहे. तर हिंदू संघटनांनी संबंधितांवर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली आहे. खालापूर तालुक्यात गोधन हत्येच्या घटनेत वाढ होऊ लागली आहे. सतत कुठे ना कुठे अशा घटना घडत असताना शिवजयंतीच्या पूर्वरात्रीला मध्यरात्रीच्या सुमारास अंधाराचा फायदा घेत तीनहून अधिक गोधनाची हत्या करण्यात आली आहे. शिवजयंतीच्या दिवशी दुपारी ही घटना ग्रामस्थांना समजल्यानंतर ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली. सर्व प्रकार लक्षात आल्यानंतर खोपोली पोलीस ठाण्याशी संपर्क साधत पोलिसांना बोलावण्यात आले. घटनास्थळी खोपोली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांनी तात्काळ भेट देऊन घटनास्थळाची माहिती घेत घटनास्थळी सापडलेल्या संशयास्पद वस्तू आणि गोधनाच्या शरीराचे टाकलेल्या अवयवांचे नमुने पुढील तपासणीसाठी पाठवण्यात आले आहेत. विशेष म्हणजे या ठिकाणी अर्धवट वाढ झालेल्या गायीचा गर्भ मृतावस्थेत सापडल्याने हळहळ व्यक्त केली जात होती. याच दरम्यान घटना घडलेल्या स्थळावर जिल्हा परिषद माजी सभापती व भाजप नेते नरेश पाटील, संदीप पाटील, युवा मोर्चे नेते प्रसाद पाटील यासह परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. यापूर्वीही अशा घटना या परिसरात घडल्या असल्याने गोधनाच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला असल्याने ग्रामस्थांकडून तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. तर गोधन चोरांचा पोलिसांनी बंदोबस्त करावा आणि भविष्यात अशा घटना घडू नये यासाठी त्या गोधन चोरांवर कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी भाजप नेते नरेश पाटील व भाजपा माजी उपसरपंच संदीप पाटील यांनी केली आहे. यावेळी ग्रामपंचायतीचे उपसरपंच गणेश पाटील, माजी उपसरपंच संदीप पाटील, बजरंग दलाचे रुपेश मेस्त्री, भाजप युवा नेते प्रसाद पाटील, हेमंत पाटील सह मोठ्या संख्येने परिसरातील ग्रामस्थ उपस्थित होते. हिंदू संघटनांनी या घटनेची चौकशी करण्यात यावी व संबंधितांवर योग्य ती कारवाई करावी अशी जोरदार मागणी केली आहे.
आत्करगाव येथे रात्री तीन गुरं कापली गेली. त्याच्यामध्ये एक गाय होती आणि आम्ही दुपारभर शोध घेतला शेतकऱ्या बाबा कोणाची गाय आहे आणि सगळं विचारपूस केली आणि दुपारनंतर आम्ही पोलीस स्टेशनला कळवलं का इथे असं असं प्रकार झालेला आहे आणि त्याच्यामध्ये एक गाभण गाय आहे, तिचं वासरू ह्या ठिकाणी पडलेलं आहे आणि असं आम्ही आता पोलिसांना बोलवलेले आहेत. पोलीस लोक आता त्याचा काय शोध लावतील.
आपली मागणी काय असेल याला?
आपली मागणी एवढीच असेल की त्याचा शोध लागावा आणि त्या ज्यावरती गुन्हा दाखल व्हावा आणि ती योग्य ती त्यांना त्यांच्यावरती कारवाई व्हावी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.